आणि राज्यात कुपोषणाचं प्रमाण वाढलंय. राज्यामध्ये 30,800 तीव्र कुपोषित बालकं आहेत. मुंबई उपनगरात सर्वात जास्त 2887 तीव्र कुपोषित बालकं आहेत, तर ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी 844 तीव्र कुपोषित बालकं आहेत. शहरी भागात कुपोषणाचं प्रमाण वाढलंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कुपोषितांचं प्रमाण कसं राहिलेलं आहे आपण बघूया. मुंबई उपनगर 2887, ठाणे 844, नाशिक 1852, Pune 1662, Dhule 1741, Sambhajinagar 1739, Nagpur 1373.